पुण्यात कालपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. पावसानं रात्रीपासून जोर धरला असून धरण क्षेत्रात जोरदार पाऊस पडतोय. शहरातही पावसाची धोधो सुरू आहे, तर अनेक भागात कमरे इतकं पाणी साचलंय, तर वाहनं देखील पाण्यात बुडाली आहेत. खडकवासला धरणाची पाणी पातळी वाढल्यानं खडकवासला धरणाचे दरवाजे उघडले गेले आहेत. जोरदार पावसानं मुळामुठाला देखील पूर आलाय आणि नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं येत्या काही तासात पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. काय आहे पुण्यातील परिस्थिती पाहूयात या दृश्यांमधून. पुण्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे वारजे, शिवणे, सिंहगड रोड, शिवाजीनगर या ठिकाणी पाणी साचलंय. वारजेतील स्वामी विवेकानंद सोसायटी आणि फ्युचेरा सोसायटीतही पाणी शिरलंय. अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. नदीपात्र रस्ता, रजपूत वीट भट्टी नजीक, गंजपेठ, चांदतारा चौकात कमरे इतकं पाणी साचलंय आणि अनेक वाहनं देखील या पाण्यात बुडाली आहेत. पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चारही धरण क्षेत्रात बुधवारी रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि धरणं देखील भरली आहेत आणि त्यामुळं खडकवासला धरणातून गुरुवारी रात्रीपासूनच पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खडकवासला धरणाची पाणी पातळी वाढल्यानं खडकवासला धरणाचे दरवाजे उघडले गेले आहेत. जोरदार पावसानं मुळामुठा दुथडी भरून वाहतीये आणि त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुणे कॉर्पोरेशन परिसरात पाण्यामुळं आणि पुरामुळं गाडी पुलावर अडकल्याचं पाहायला मिळतंय. जोरदार पावसामुळं पुण्यातील ओंकारेश्वर मंदिरातही पाणी शिरलंय. बावधन परिसरातील पुणे मुंबई महामार्गावर पाणीच पाणी साचलंय. बावधन परिसरातील गोडाऊन आणि दुकानात पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. मुसळधार पावसामुळे पुण्यातील पेशवेकालीन कात्रज तलाव भरल्यानं पाणी ओसंडून वाहतंय. पुणे शहरातील हिंगणे खुर्द इथल्या साईनगर परिसरात जवळच्याच डोंगरमाथ्यावरून जोरदार पाणी येतंय आणि त्यामुळे हे पाणी लोकांच्या घरात देखील शिरतंय. सिंहगड रोड विठ्ठलवाडी येथील भक्त पुंडलिकाचं मंदिर देखील पाण्यात गेलंय. हवामान विभागानं येत्या काही तासात पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. शाळांना देखील सुट्ट्या जाहीर करण्यात आल्यात आणि त्यामुळंच गरज असेल तरच बाहेर पडा अशा सूचना देखील प्रशासनाकडून देण्यात आल्यात. Bureau report, Lokmat.com.